नमस्कार, शुभ सकाळ. कसे आहात? बरे आहात ना? आणि बरंच असलं पाहिजे. आणि मी पण बरी आहे. आता मी लागलेली आहे सकाळी सकाळी कामाला. सर्व काम झालेले आहे, स्वयंपाक झालेला आहे. सध्या सुट्ट्या आहेत म्हणून सर्व काही थोडंसं सावकाश चालू आहे. मी म्हटलं आता सुट्ट्या आहेत, थोडं नवीन नवीन प्रकार करावं घरी, तर म्हणून ढोकळा करण्याचं आज ठरवलं आणि मस्त पण ढोकळा झाला, व्यवस्थित झाला. काही आपण काम करतो ना, त्यात चांगलं झालं की मग छान वाटतं आपल्याला. मग त्याच्यावरती मी खूप मसाला, चटणी केली होती, मसाला असं घालून सर्व, आणि खूप स्वाद असा आला, खूपच चमचमीत असा हा पदार्थ झाला. या तुम्ही पण. आणि त्यात मला आज शाळेला पण जावं लागलं. सुट्ट्या असल्या ना, सुट्ट्याच आहेत असं म्हणून घरी बसता येतच नाही. केव्हा शाळेतून फोन येतो आणि केव्हा आपल्याला पटकन निघावं लागतं सांगता येत नाही. तर फोन आला आणि मला अर्जंट शाळेला यावं लागलं आणि काही काम होतं, कामानिमित्त आले. आता काम करत आहेत. आता चला मग मी आता घरी आले आणि garden che kaam करावं म्हणून निघालेली आहे. नमस्कार. आणि चला मग आता बघूया काय काय काम होतंय गार्डनमध्ये. खूप काम बसलेलं आहे आणि मन म्हणजे कसं झालेलं आहे ना, एक मन म्हणतंय की आपण काहीतरी करावं गार्डनमध्ये आणि दुसरं मन म्हणतंय की काही नको, शांत राहा, सर्व तुझं घरचं काम होऊ दे, मग तेव्हा तू काम कर, असं एक मन म्हणतं. आणि एक मन म्हणतं की ते काम होतच राहील आणि सध्या कितीतरी पॉट खाली आहेत, त्याच्यात तू बी टाक, असं एक मन म्हणतं. खरंच असंच आहे ना. आणि क श्रीकृष्णाने सुद्धा म्हणलेलं आहे ना, कर्म करत राहावं आणि त्याची फळाची अपेक्षा आपण करू नये. म्हणजे कर्म श्रेष्ठ आहे, कर्माला महत्त्व दिलं पाहिजे आणि फळ तर मग आपोआपच आपल्याला मिळतच जाईल आपण जर काम केलं तर. म्हणून बसावं वाटत नाही ना. आता सगळं अस्तव्यस्त झालेलं आहे. आता बघा इथं परत आणि हे सर्व खोदून ठेवलेले आहेत, म्हणजे आता पाईपलाईन होणार ना. आता दुसरी आणि पाईपलाईन, पहिल्याची पाईपलाईन गेली, वेस्ट झाली आता ती. आता वरच्या मजल्याची जी पाईपलाईन ह्याला कनेक्ट करणार, मग ते चालू आहे काम. आता दोन मिस्त्री आलेले आहेत दुसरे, आणि आज आणि कार्पेंटरचं पण वरी काम चालू झालेलं आहे. फरशी टाईल्स वगैरे बसवायचं ते पण चालू झालेलं आहे. आणि आता इकडे प्लंबरला बोलवून त्याचं पण काम चालूच ठेवलेलं आहे. खूप म्हणजे असं झालेलं आहे ना की कुणाकडे लक्ष द्यावं, की इकडं की तिकडं, की आपण इकडं गार्डनमध्ये काम करावं, काहीच कळत नाही. तरी म्हणलं चला असलेले पॉट तरी आपण व्यवस्थित ठेवूत, तसं असतंय ना. म्हणजे श्रीकृष्णाने किती छान छान उदाहरणं आपल्याला दिलेली आहेत. ते म्हणतात की शरीर एकच आहे, है ना, त्याच्यामध्येच कुरुक्षेत्र पण आहे आणि धर्मक्षेत्र पण आहे आपल्या शरीरामध्ये. जेव्हा आपण चांगलं काम करतो ना, चांगला विचार करतो ना, तेव्हा ते धर्मक्षेत्र असतं आपलं शरीर, आपलं मन वगैरे. आणि त्यातच जर आपल्या शरीरात किंवा आपल्या मनात दुसरे दुसरे विचार येत असतील ना, तेव्हा ते कुरुक्षेत्र झालेलं असतं. म्हणजे किती छान व्याख्या केलेली आहे बघा आपल्या मनाची, आपल्या शरीराची, आपल्या प्रवृत्तीची. म्हणजे माणसामध्येच माणुसकी आहे आणि राक्षसी वृत्ती पण माणसामध्येच आहे. तर असं आहे म्हणजे म्हणून नेहमी आपलं शरीर आणि आपलं मन चांगलं ठेवलं पाहिजे आणि धर्मक्षेत्रच त्याला बनवलं पाहिजे, कुरुक्षेत्र नको. तर चला मग आता वरती काय चाललेलं आहे काम तुम्हाला दाखवते. आता मी आलेली आहे वरती आणि असं चालू झालेलं आहे त्यांचं काम. हे पहा, कार्पेंटर काम करत आहेत. हे झालेलं आहे टी व्हीसाठी हॉलमध्ये फर्निचर असं काम चालू आहे. म्हणजे सर्व झाल्यानंतर त्याला रूप रंग येणार आहे. आता जसं आहे तसं पहा तुम्ही कसं कसं चाललेलं आहे काम. तर दुसऱ्या रूममध्ये पण काम चालू आहे आणि सगळीकडे काम चालू आहे. आता हेच आहे बघा बेडरूममध्ये की अशा अलमाऱ्या वगैरे ते करत आहेत. पहा कसं वाटते तुम्हाला. हे वरती पण नेंटलच्या वरती पण सामान ठेवण्यासाठी हे पण चालू आहे. आता पहा दाखवते तुम्हाला मी दुसऱ्या रूममध्ये कशा प्रकारे झालेलं आहे. हे ह्या रूममधलं आहे. आता आणखीन एका बेडरूममध्ये हे साईडला पण असं केलेलं आहे आणि हे किचनचं काम चालू आहे. इकडं रेंटने द्यायचे दोन रूम आहेत ना, त्या अगोदर एक दाखवलेली आणि आता हे वरती त्या रूममध्ये सुद्धा आम्ही रेंटच्या रूममध्येही करत आहोत फर्निचर. हे असं म्हणजे सामान वगैरे ठेवायला इथं पण काम करत आहेत. आणि इकडं बघा, हे इकडं किचन, आमच्या किचनमध्ये जे आम्ही राहावं असं म्हणतो त्या किचनमध्ये इकडं काम ते करत आहे. आणि इतका वेळ बसलेला आहे हा मुलगा आणि ते फ्रेम ठेवण्यासाठी प्रयत्न करत आहे आणि ते फ्रेम काय थोडंसं मोठं झालेलं आहे, थोडंसं म्हणजे साईजनी, आणि त्याला काय ठेवता येईना. खूप प्रयत्न करायला लागलेला आहे, खूप प्रयत्न करायला लागलेला आहे. मग मी पोहोचले आणि त्यांना सांगितले की तू असं असं घे. त्यांचा प्रयत्न कसा चालू आहे चला दाखवते तुम्हाला पण.
हम्म. لا
हम्म?
पूरा पूरा.
ಹಿಂಗ್ ತರ ಒಳಗ. ಹ್ಮ್.
सीधे किए तो आता, ऐसा टेढ़ा किए तो नहीं आता. सीधे पहले ऊपर उठाओ, पूरा दे वो उसको लगाओ छत को सीधे उठा के.
ಬಡವರಲ್ಲ ಕೈ ಮತ್ತ್ ಚಳಿ ಬಿದ್ದ.
शेवटी त्यांना काही जमेच ना, मग त्याने आपल्या अनुभवी माणसाला बोलवले. आता ते प्रयत्न करत आहेत बघा.
ಕಮಾಳಿ.
तर ते अनुभवी माणसाला त्याने बोलवले होते ना वरी ठेवण्यासाठी, त्यांनाही जमलं नाही आणि त्यांनी लगेच सांगितलं की पाहिल्या पाहिल्याच की हे साईजनं मोठं झालेलं आहे, तर ह्याला थोडं काटावं लागेल. तर लगेच निर्णय घेतले आणि ते आता खाली उतरावायला लागलेले आहेत आणि त्याचं साईज थोडं कमी करणार, मग तिथे ते ॲडजस्ट करणार आहेत. तर असं असतं बघा काम करणाऱ्याचं, दुप्पट तिप्पट वेळ वाया जातो, बुद्धी वाया जाते, प्रयत्न करत राहतात आणि कधीकधी चांगलं काम करतानाही चुका होतात. साईज थोडंसं मोठं झालं त्यांना करण्यामध्ये, तर असा अनुभव असतो आणि प्रत्येकालाच असं होतं, कधीकधी काम आपल्या हातून चुकत असतं. तर चला मग आजचा व्लॉग मी इथंच संपवते. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये आणि तोपर्यंत धन्यवाद.